नमस्कार मित्रांनो, The Sixth Ocean Marketing Club यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. माझे सर्व मित्र विविध ठिकाणी आहेत, मार्केटिंग क्षेत्रामध्ये आहेत आणि आज त्यांच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ म्हटलं ॲग्रो बेस्ड इंडस्ट्रीबाबत. आज मी ज्या ज्या गावात आहे त्या गावाचं नाव आहे पिसे कामते आणि हे कोकणातलं एक फार प्रशस्त महत्त्वाचं निसर्गाच्या सानिध्यातलं हे गाव आहे आणि त्यात ब्राह्मणवाडी, ब्राह्मणवाडी माझे मित्र आहेत अनिल बागवे, त्यांच्याच गावात मी आज आहे. आणि कोकण म्हटल्यानंतर आपल्याला अगोदरच माहिती आहे की मालवणी भाषा कांबळी गुरुजींनी साता समुद्रा पार नेलेली आहे. त्याचबरोबर मालवणी प्रोडक्ट, फळ, फळांचा राजा हापूस आंबा. आणि हापूस आंबा म्हटल्यानंतर मग जेव्हा आपण नंबर क्रमांक देतो नंबर वनला तो देवगड. देवगडच्या विविध गावात गेल्यानंतर कुणकेश्वर, मुटाट, नारिंग्रे या गावांमधून गडी तामाणे या ठिकाणी गेल्यानंतर अतिशय प्रसन्न असं झालेलं आहे की बागायतदार आहेत हे 4 महिने पूर्णपणे व्यस्त असतात. सर्वात प्रथम जे आहे ते APMC मार्केटमध्ये अंदाजे फेब्रुवारी महिन्यामध्ये त्या तिसऱ्या आठवड्यात किंवा चौथ्या आठवड्यात हा आपला फळाचा राजा जो आहे, कोकणचो मेवो, कोकणचो आंबो ज्याला म्हणतो आपण ह्या मालवणी भाषेमध्ये, आणि तो तिथे APMC मार्केटमध्ये दाखल होतो आणि दाखल झाल्यानंतर मग तिकडे तो सॉर्टिंग झाल्यानंतर काही बराचसा भाग तो एक्सपोर्टला जातो. आंब्याचं वजन 300 ग्रामच्या वर गेल्यानंतर मग तसा तो त्याचा सॉर्टिंग होत आहे. बागवेजी, थांबा की, इकडे यावा. हां, त्याचा काय आवाजाचा तो सराउंड साऊंड आहे ना, त्याच्यामध्ये ते होत आहे. तदनंतर <clears throat> मग नंतर बागायतदार काय करतो, शेतकरी काय करतो इकडचे, की बाबा जो काय आम्ही APMC मार्केटला दिलेला आहे तो सगळं आपल्या सामान्य ग्राहकांपर्यंत जाईलच का त्या भावामध्ये, की त्यांना परवडेल का? त्यामुळे थेट शेतकरीशी, शेतकरी आपल्या ग्राहकांशी, बागायत to directly to the customer. आणि मध्ये फक्त काय असतं, ट्रान्सपोर्टेशन आहे. तर इकडे त्या भावामध्ये आपल्या शहरातल्या मित्रांमार्फत ते ग्राहकांपर्यंत पोहोचवतात. आता ह्या पोहोचवण्यामध्ये ट्रॅव्हल्स, बस सर्व्हिस सगळ्या ठिकाणी आहेत, टेम्पो सर्व्हिसेस आहेत, बाय रोड हा सहज जातो. काही छोटी क्वांटिटी असेल तर रेल्वेमधनं पण कोणी घेऊन जात आहे आणि हा ग्राहकांपर्यंत पोहोचत आहेत. आणि ह्या 4 महिन्यामध्ये इथे आर्थिक फार उलाढाल होत आहे आणि आपल्या हिंदुस्थानाच्या GDPमध्ये सुद्धा हा मोलाचा वाटा घेत आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे आपल्याला. बरेचसे कॅश क्रॉप्स आपण ज्याला म्हणतो, शुगर केन, ऊस असतील किंवा कापूस असतील, याच्याबरोबर इथे आंबा जो आहे हाही फार तोडीस तोड आहे आणि ह्या 4 महिन्यामध्ये कोकणामध्ये भरपूर उलाढाल होते आणि सर्वेच्या सर्वे इथे बागायतदार व्यस्त आहेत. बागायतदार छोटे ठेकेदार असतात, तेही त्याच्यामध्ये पूर्णपणे वितरण करण्यामध्ये सहभागी होतात.
एक नंबर क्रमांक आहे, 300 ग्रामच्या वर असतो आहे. त्याच्यानंतर 285च्या आसपास ग्रॅमचा आंबा असेल, त्या तदनंतर 250 ग्रामचा असेल आणि 225च्या आसपासचा असेल. हे नंबर 1च्या हिशोबात लोकांची पसंती आहे शहरांमध्ये आणि शहरांमध्ये पसंती आहे. हा <clears throat> साता समुद्रा पारही गेलेला आहे आणि प्रत्येक घराघरामध्ये आज ह्या 3 महिन्यामध्ये आंबा, आमरस ह्याचं सेवन होत आहे. कारण म्हणतात ना की फळ ज्या फळात ज्या सीझनमध्ये आहे त्या सीझनमध्ये त्याचा उपभोग घेणं गरजेचं आहे. हापूस आंब पिकला समजतो कशावरून, तर त्याचा पिवळा रंग तर येतच आहे, पण त्याचबरोबर त्याला सुगंध यायला सुरुवात होते. जेव्हा सुगंध यायला सुरुवात होते त्यावेळेला समजायचं की आता तो पूर्णपणे पिकला आहे आणि खाण्यायोग्य आहे. वितरणाच्या वेळेला कधी कधी काय होतं, 4-5 दिवस नंतर पिकणारे असतात, लक्षात घ्या. पण अगोदरच त्याला आपण काय करतो, वितरणाचा जो टायमिंग आहे ट्रान्सपोर्टेशनचा आणि त्याच्यावर जी काही प्रक्रिया आपल्याला करायला लागते, कडुलिंबाच्या पानांमार्फत त्याच्या रसांमार्फत जी काही प्रक्रिया करायला लागते, त्या प्रक्रियेसाठी 4 ते 5 दिवस अगोदरच जो काढला गेलेला आहे बागायतदार जो काढतात आणि ते 4 ते 5 दिवसाचा टायमिंग ठेवतात, लक्षात घ्या. APMC मार्केटमध्ये तसं नाही. APMC मार्केटमध्ये जवळपास 15 दिवसाच्या वर किंवा महिन्याभराचा टायमिंग घेतात, कारण वितरण पूर्ण देशामध्ये होत आहे त्याचं. अनिलजी या या ना. तर निसर्गरम्यातलं हे गाव आहे. मला आनंद झालेला आहे निसर्गामध्ये आणि उलाढाल जी आर्थिक उलाढाल आहे त्याच्याबद्दलही प्रसन्न आहे. मी सगळ्याच माझ्या कोकणी माणसांना, माझ्या मित्रांना हेच सांगत आहे की आपल्याकडे जे काय फळ आहेत आणि फळ प्रक्रिया म्हणतो, फ्रूट प्रोसेसिंग जे आहेत, आमरस होतो आहे, आमपापडी होत आहेत, आवळा रस होत आहे, आगळ आहे, कोकम आहे, आपल्याकडे ज्या ज्या खाद्य आहेत. आणि सगळ्यात विशिष्ट आणि महत्त्वाचं म्हणजे थेट ग्राहकांपर्यंत जे बागायतदार देतात त्याचा कुठल्याही प्रकारचं हा मिक्सिंग जो प्रकार आहे ना तो होत नाही आहे. आंब्यामध्ये सुद्धा आता प्रकार आलेला आहे की त्याला आज शब्द आहे ऑर्गॅनिक, सेंद्रिय. सेंद्रिय पद्धतीने तो त्याचं वाढ होते आहे, सेंद्रिय पद्धतीनेच त्याची कापणी होते, सेंद्रिय पद्धतीनेच त्याची वितरणीसुद्धा होत आहे. आणि हा सेंद्रिय आहे, मिक्सिंग होत नाही. एखाद्या वेळेस कुठेतरी मध्ये वितरक काहीतरी करत असतील तर कल्पना नाही आहे, इकडचा आंबा आला तिकडचा आंबा आला आणि मध्ये ठेवला, पण ह्या बागायतदारकडनं किंवा कोकणच्या शेतकऱ्यांकडनं हा प्रकार होत नाही, कारण त्यांच्या झाडांचेच ते सरळ काढून देतात, जेमतेम ग्रामप्रमाणे त्याचं तेवढं सॉर्टिंग करतात. माझा व्हिडिओ आवडला असेल, मी फेसबुकवर सुद्धा ह्याला अपलोड करणार आहे माझ्या स्वतःच्या शंतनू शंकर पवार या अकाउंटवरून. आणि तुम्ही लाईक करा, कमेंट करा, जेणेकरून असेच नवीन नवीन प्रोडक्ट, नवीन नवीन विचार मला मार्केटिंगबद्दल मांडता येतील. धन्यवाद.